Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
आदिवासी कर्जत प्रीमियर लीगचे पोलीस निरीक्षक गरड यांच्या हस्ते उद्घाटन. कर्जत तालुक्यातील आदिवासी समाजातील तरुणांमध्ये एकता आणि परस्पर ओळख वाढवण्यासाठी गेली आठ वर्षे आदिवासी कर्जत प्रीमियर लीग आयोजित केली जात आहे. या लीगमध्ये ठाकूर, कातकरी, महादेव कोळी समाजातील तरुणांचे संघ तयार करून त्यांना क्रीडेमध्ये सहभागी करून घेण्याचा उद्देश आहे. यावर्षीची स्पर्धा कर्जत तालुक्यातील दहिवली येथील बामचामळा मैदानावर दिनांक पंचवीस डिसेंबर ते एकोणतीस डिसेंबर या कालावधीत आयोजित करण्यात आली आहे. या पाच दिवसीय लीगचे उद्घाटन कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आयोजक सोमनाथ वाघमारे, पोलीस हवालदार कृष्णा वाघमारे, शिक्षक श्याम पवार, संदीप वाघमारे यांच्यासह अनेक समाज बांधव उपस्थित होते. स्पर्धेतील पुरस्कारांमध्ये प्रथम विजेता संघ साठ हजार रुपये, द्वितीय विजेता संघ तीस हजार रुपये, तृतीय आणि चतुर्थ विजेता संघ प्रत्येकी बारा हजार रुपये रोख यासोबत आकर्षक पारितोषिकेही देण्यात येणार आहेत. स्पर्धेत एकूण सोळा संघ सहभागी झाले आहेत आणि सामने साखळी पद्धतीने खेळवले जातील. उद्घाटन प्रसंगी पोलीस निरीक्षक गरड यांनी बॅट हातात घेऊन चेंडूला फटका मारत खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. या उपक्रमामुळे आदिवासी समाजातील तरुणांमध्ये नवचैतन्य निर्माण होत आहे आणि क्रीडेमुळे एकात्मतेची भावना बळकट होत असल्याचे सर्वांच्या मनात ठळक झाले आहे.
त्या गावातला संघ नसताना सर्व आदिवासी बांधव एकत्र करून तालुक्यातील सोळा संघ की प्रत्येक या गावचा कोण नाही, त्या गावचा कोण नाही, आज I P एलच्या धर्तीवर ही जी प्रीमियर लीग चाललेली आहे ही अतिशय चांगला उपक्रम आहे. या निमित्तानं मला असं वाटतं की कर्जत तालुक्यातील सगळे आदिवासी बांधव एकत्र येतील, कुठेतरी सर्वांमध्ये स्नेहभावाची भावना निर्माण होईल. आणि खेळ अशी एक गोष्ट आहे की यामध्ये सर्वजण जी शत्रुत्वाची भावना असते ती यामध्ये जाऊन मित्रत्वाची भावना तयार होते. हा कार्यक्रम अतिशय चांगला कार्यक्रम आहे. ज्यावेळेस एंट्री केली त्यावेळेस हे मला त्यांनी त्या दिवशी सांगितलं होतं की आमच्या माळमध्ये आहे, पण तुम्हाला वाटलं नव्हतं की असं एवढं चांगलं ग्राउंड तयार केलेलं असेल. मला असं सुरुवातीला दिसलं की एकदम बाहेरच्या माणसाला आल्यानंतर एकदम गोल गरगरीत ग्राउंड की जे काय वानखडेच वाटतंय कर्जतचं असंच म्हणावं लागेल. या निमित्ताने यांनी स्पर्धा नेमल्या, आयोजन केलेलं आहे. आयोजकांचं खूप खूप धन्यवाद. आणि या स्पर्धा सर्व खेळाडूंनी अतिशय खिलाडू वृत्तीनं खेळाव्यात, कोणताही तंटा करू नये, तसेच जो पंचाचा निर्णय असेल तो मान्य करावा, एवढी मी सर्वांकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you Saheb.